आज सकल मराठा शिक्षक बांधवातर्फे खिचडी आणि केळी वाटप करण्यात आलेलं होतं. शिवव्याख्याते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे बीड जिल्ह्याची बुलंद तोफ आणि मराठवाड्याचा युवा वक्ता आदरणीय स्वर्गीय RR Patil यांच्या मार्फत सन्मानित करण्यात आलेले शिवश्री ज्ञानदेव काशीद पाटील आहेत. आजचे जे मराठा शिक्षक बांधवातर्फे खिचडी वाटप करण्यात आले होते, याबद्दल त्यांची ती प्रतिक्रिया देत आहेत.
थोड्या या ठिकाणी खरोखरच मी संपूर्ण बीड जिल्हा शिक्षक बांधवांचे मनापासून आभार मानतो. म्हटलं जातं, शिक्षक हा ज्ञानाचा वाहता झरा असतो आणि खऱ्या अर्थानं हा ज्ञानाचा वाहता झरा आंतरवली सराटीपर्यंत आला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि सर्व शिक्षकांचे आशीर्वादच एक प्रकारे इथं लाभत आहेत. कारण महाराष्ट्रातून लाखो लोक आज आंतरवली सराटीमध्ये आले होते आणि आज खऱ्या अर्थाने आलेल्या लोकांना अन्नदानाची फार गरज होती आणि ही गरज ओळखून आपल्या बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधवांनी जे कार्य केलेलं आहे, त्या कार्याला माझ्याकडे शब्द कमी आहेत, तोड नाही, इतकं चांगलं कार्य आहे. फक्त हे शिक्षक बांधव आहेत आणि त्यांच्यासाठी, या सगळ्या कार्यासाठी, त्या सगळ्या समर्पणासाठी मी विंदा करंदीकरांची कविता सांगतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशा आकार घ्यावे, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेले आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. खरं म्हणजे हे आंदोलन खूप मोठं आहे. ह्याच्यामध्ये रस्त्यावरची लढाई लढणारे वेगळे आहेत, साखळी उपोषण करते वेगळे आहेत, वेगवेगळे आंदोलन करणारे वेगळे आहेत, परंतु शिक्षकांना थेट प्रत्यक्ष कुठल्याही आंदोलनात उतरता येत नाही. परंतु आज अन्नदानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा सिंहाचा वाटा शिक्षक बांधवांनी उचललेला आहे आणि खरंच आपण समाजाचं देणं लागतो आणि हे सिद्ध केलंय आज बीड जिल्ह्यातल्या शिक्षकांनी. कारण समाजामध्ये जे लोक ज्यांच्या जीवनात प्रगती झाली आहे त्यांनी उपेक्षितांकडे पाठीमागे वळून बघायचं असतं आणि ती जाणीव माझ्या बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधवांकडे, त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातल्या शिक्षक बांधवांसाठी माझ्याकडे शब्द कमी आहेत. कारण ही गोष्ट खूप मोठी आहे. कारण एकदा माणूस स्वतः प्रगती झाली की समाजाला विसरून जातो त्या ठिकाणी, परंतु आपल्या बीड जिल्ह्यातल्या शिक्षकांनी मात्र हे सामाजिक भान सातत्याने जोपासलेलं आहे आणि अशाच आदर्श शिक्षकांची आपल्या राष्ट्राला गरज आहे. आज आंतरवली सराटीमध्ये तुम्ही जे अन्नदान केले ते खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनातलं पुण्य आहे. तुकोबा म्हणतात, पुण्य परोपकार. खऱ्या अर्थानं हा परोपकार केलाय आणि आपल्या महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या सोयऱ्यांना कोणाच्या कोणाच्या मुखात हे अन्न गेलं असेल सांगता येत नाही मंडळी. भुकेल्यांची भूक भागवावी हे आपल्याला गाडगेबाबांनी शिकवण दिलेली आहे, भुकेल्याची भूक आणि तहानलेल्याची तहान भागवावी आणि शिक्षक बांधवांनी हे काम केलं. त्याच्यामुळं आमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा शिक्षक बांधवांना मी कडक आणि ठळक जय जिजाऊ, जय शिवराय करतो आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी अशा प्रकारची ताकद उभी इथून पुढच्या काळात तुम्ही कराल. आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये शिक्षक बांधवांनी म्हणजे मूक मोर्चामध्ये आमच्या माता भगिनीच्या संरक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे आणि शिक्षक बांधव हे सातत्याने आघाडीवरती असतात, फ्रंटला असतात. आणि आज देखील ही जी अन्नदानाची सेवा, कारण लढण्यासाठी सैनिकाच्या पोटामध्ये काही नसेल तर सैन्य लढू शकत नाहीत. मला माहित आहे, सध्याची जी लढाई आहे ग्राउंडवर प्रत्यक्ष शिक्षक येऊन लढू शकत नाहीत, पण प्रत्यक्ष लढणाऱ्या सैनिकांना ताकद कमी पडणार नाही त्यासाठी तुम्ही पौष्टिक केळी आणली, वेगवेगळ्या प्रकारचं फराळाचं साहित्य आणलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं ताकद, एनर्जी देण्याचं काम, या सगळ्या सैनिकांना ताकद देण्याचं काम ह्या शिक्षक बांधवांनी केलंय. म्हणून माझ्याकडे मी सुरुवातीलाच म्हटलं, शब्द कमी आहेत, तासन तास ह्या कार्यावरती बोललं तरी फार कमी होईल, इतकं चांगलं काम माझ्या बीड जिल्ह्यातल्या शिक्षक बांधवांनी केलं. शिक्षक बांधव हे 18 पगड जातीतल्या बांधवांना, सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात आणि ते इथून पुढे प्रामाणिकपणे करतील. पण एक समाज म्हणून आज या ठिकाणी समाजाच्या पाठीशी शिक्षक बांधव उभा राहिले, त्यामुळं माझा ऊर अभिमानाने भरून आलाय. बीड जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बांधवांना विनंती करतो, आज ज्यांनी ज्यांनी या कार्यामध्ये खारीचा वाटा उचलला त्यांचे तर आभार आहेतच, पण ज्यांनी खारीचा वाटा उचललेला नाही, अजूनही ते कार्यापासून दूर आहेत, त्यांनी ह्या सगळ्या संघटनामध्ये सहभाग व्हा आणि मजबूत आपली संघटना बनवा आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकद उभी करा. हीच तुम्हा सगळ्यांना शिवरायांचा संदेश आहे, जिजाऊंची शपथ आहे. जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो.